का रे बा, काटे आहेत का काय ते? अरे झाडाले मला झाडावर चढवलं होता बेल तोडाले, पाय ना का बसता नाही उरायला ना, किती काटे आहेत काय हे तोडतं का काय बेल मग आता?
अरे तोडाच लागेल ना आपल्याला, कशी गोष्ट करतो तू? आपला दरवर्षीचा धंदा आहे ना, बेलपुळी आपण विकत नाही का दरवर्षी? दरवर्षी आपण दोनशे पोळी विकतो म्हटलं, यावर्षी नाही काही तर तीनशे घे. आता जास्त भाविक झाले ना पहिल्यापेक्षा. तीनशे पोळी पोळी तोडू आपण, जरा भरभर तोड, काऊन तर ते शांताराम भाऊ जर आले ना तर भाऊ ते तोडू नाही देतील, तुला माहित नाही का लोक तोडू नाही देत ना बेल. जरा तोड, काळजी ना तोड, मग कसं तो निवड नाही आहे ना घरी जाऊन.
ते मोजा फोजाचं राहू दे रे बा, दोन बॅगा पडल्या आहेत खाली, तितका नेऊ, जे भरले ते भरले. असं करतो तू, ते शिक्षक कॉलनी जरा जास्त खपते, तिकडे जाईल मी आणि तू जाचो गावात. अन बस भाऊ, ते दोनशे पुढे भरो का अडीचशे भरो, घरी जाऊन मोजू, घरी लय आहे, माझी बायको बी रिकामीच असते, मोजू लागते ते. अन चाल घे मग पटपट तोड, चाल ते शांताराम याच्या पहिले तोड अन चाल लवकर घरी जाऊ मग. अरे ओ मारुत्या अन हा झाबऱ्या, तरी तर मी म्हणून राहिलो या झाडावर का हाय, मला तिथूनच दिसलं ना झाड लय हलू राहिलं. मी म्हटलं काय आहे का वानेर आले का काय, पाहिले तर हे दुसरेच वानेर बसले आहे त्याच्यावर. काय करू राहिले तुम्ही? बरं आहे बा, वावरात नसलं की नाहीच जा लुटून, डांगा डिंगा तोड ताड करून सरळ करा तुम्ही लंब आपल्याले.
काय रे बुवा, आला का नाही शांताराम भाऊ? आता सोडत नाही तो आपल्याले. आता पाय ना या झाडाचे काटे अलग आणि तो बोलते ते अलग. आता पाय तू त्याले काय बोलायचं काय सांगायचं तर तो म्हटलं या झाडावर चढ म्हणून मी चढलो, नाही तर मी तुला पहिलेच म्हणू तिकडे जरा जाऊ आपण त्या डोंगरात, तिकडच्या झाडाचं आणू. पण तू सोय तो जागी झाड आहे आणि चांगला आहे आणि बात तोडून आणू, तू कर त्याले आता काय सांगायचं आहे तर.
थांब ना, तू काय घेतो टेन्शन, मी हाव ना, मी सांगतो ना, बरोबर चढवतो ना मी, देतो ना त्याले शांतारामले देतो मी वरची पट्टी, तू फक्त गंमत पाय पाय ना तू, तोच म्हणेल आपल्याला बेल तोडून ने. काय शांताराम भाऊ आले का तुम्ही वावरात? सकाळी सकाळीच आले राजे हो. तुम्हाला माहित आहेत ना आमचे टाइम टेबल, आम्ही काही वावरात असतो काही नसतो, म्हणून तर तू बरोबर आला का, सकाळूनच आला ना तू, ने ना लुटून. हा काही विचारणं विचारणं असते का नाही का कोणाच्या वावरात असंच धसत असतात? पहा आता कोणाचं बी जाव कल्याण कराले तर ते आपल्या डोक्यावर बसतात. अरे बा, म्या म्हटलं हे झाड कुकडच्या कुकडे वाढू राहिलं तुमचं, चांगल्या डांगा डुंगा छाटछूट करून द्या. तुम्ही माणूस सांगितलं तर लवकर येत नाही काट्याचं झाड तोडाले. पण म्हटलं जाऊ द्या आता, ते तिकडे जंगलात काय जातात, तिकडे तर आम्हाला झाडं मावून नाहीत राहिले. पण म्या म्हटलं शांताराम भाऊच्या धुऱ्यावरचं झाड कसं आहे, त्याला बी त्रास होते त्याचा, इरवी ते माणूस सांगतील आपल्यालाच म्हणतील देता का हो तोडून, देतो मी तुम्हाला हजार पाचशे. म्हणून म्हटलं जाऊ द्या आता, आपलं बी काम होते आणि त्याचंही सारखं होते, म्हणून आम्ही इथे आलो. म्हटलं पुरा खालचा घेरघार घ्या छाटछूट करून, म्हणजे कसं की तुम्हाला जरासं सोपी जाईल, म्हणून आम्ही इथे आलो, नाही तर आम्हाला का तिकडे जाता नव्हता येत का?
आता हा पुरं काम वाया गमावते वाटते. याले म्हटलं त्याला समजावून सांग तर हा त्याले विनाकारणचं पाणी देऊ राहिला, म्हणजे कसा तो तोळाचा तो तोडू देणार नाही.
म्हटलं शांताराम भाऊ, मग ते चार पाच जण आले होते, ते म्हणत बुवा काय सोयाबीन बसलं शांताराम भाऊचं, यावर्षी पडते म्हणते स्लॅब शांताराम भाऊचा. हो ते बांधून ठेवलं आहे म्हणते ते ना, बांधलं म्हणते आणि टीनच टाकले आणि प्लास्टर फ्लास्टर राहिलं अधिक पुरं होते म्हणते शांताराम भाऊचं यावर्षी. लागते ना तुम्हाला एकरी चौदा पंधराची झडती लागतेच ना हो. फक्त कसं ते जरासं पिवळं पडलं, जरासा पोतकभर युरिया फेकला का त्याले की ओकेच ना हो, एक नंबरच बसलं ना, कोणीच तुम्हाला जोडच नाही तुमच्या सोयाबीनला कोणाचं यावर्षी.
कुठे रे आपल्या विदर्भात सात पोत्याच्या वर तर काही येशाना नाही फोडत सोयाबीन, आणि यावर्षी कोणतं चौदा पोते होऊन राहिलं काही बी. यावर्षी तर लेका पाण्यानं माहित नाही का तुले पाणी कसं करू राहिलं आता, येते तर येते आणि जाते तर जाते करू राहिलं ना. हे काही लेका बनवून राहिला, कोण म्हणे तुले इतकं होते म्हणून?
नाही हो शांताराम भाऊ, खरंच होते ना तुम्हाला. आम्ही आता पाहतो ना सगळीकडे कामाला जातो पण कोणाचंच बसलं नाही ना राजो, तुमच्यासारखं सोयाबीन कोणाचंच बसलं नाही. एक नंबर प्लॉट आहे ना हो तुमचा, यावर्षी होते म्हणजे होतेच. पहा ना तुम्ही होते का नाही तर.
हो, खरंच गड्या मला बी काही काही वाटते रे माया म्हणाले की यावर्षी प्लॉट लेका बसला बाकी नजरेत भरासारखाच ना. होईल होईल मला बी होईल, कसं आहे माणसानं अपेक्षा ठेवायलाच पाहिजे, होईल. बरं तोड तू ते, तू बरोबर म्हणून राहिला होता बेलाचं ते डांगाडुंगा मला छटाच लागत होत्या, तोड तू सरा तोडून ने, तुला जितका लागला तितका, मग येतो मी. हा अं, घे मग तोडून तू.
काय रे बा मारुती, जमलं का नाही? याले काय म्हणतात, अगर सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली टेढ़ी करनी चाहिए. पाय ना कसं दिलं, वरची पट्टी दिली आणि जमलं. शांताराम भाऊनच दिली ना परमिशन आता तोडाले. आता काय बाबू, आता भ्याचंच काम नाही, चल घे आता पटपट.
आता तोड बाबू पटपट, शांता मावशी जर आली ना तर आपलं घी बी निघते आणि तेल बी निघते, ते वाघाले बी भेट नाही आपल्याला तर बाबू लंगूरच बनवते ते.
काय ना रे बा, आली ना शांता मावशी, भूतींचा भेव नाही लागत, इतकं हिचा भेव लागते, भूतींपेक्षा भूती नाही हे.
का रे वानर तोंड्या, काय तोंड्या तुम्ही हा काय इथे झाडावर येऊन बसेल? मला माहीतच नाही तुम्ही हा इथे म्हणून. तरी ते म्हटलं माझ्या सोयाबीन कोणा तुळो ताळो केलं तर, आणि याले तर उघड्याले काही कपडे सापडणारच नाहीत, तर सदा ना कदा असाच दिसेल आपल्याला बिना कपड्याचा. याले तर त्याले तर किती काही दिले तर कम पडतेत. आणि इथे काय करू राहिले तुम्ही मला सर झाड झूड देता तोडताड करून सर फेकफाक करता आणि धिंगाणा करून ठेवता, झाडावर चढता, मोठे बेल विकाले चालले तर. आणि तुम्ही कोणा सांगितलं रे तुम्हाला इथे बेल तोडायचा? विचारलं होतं का तुम्ही? का मनानच करू राहिले तुमची शानपट्टी? आले मोठे बेल तोड राहिले तर विचारलं होतं का नाही कोणाले? कसे काय आले तुम्ही माझ्या वावरात?
पाय रे बा मारुती, एकाचं खेटर एकाच्या पायात नाही. आता शांताराम भाऊ आलते का तुया देखता काय म्हणत ते, आपल्याला झाड छाटछूट करायचं आहे. त्याले म्हटलं शांताराम भाऊ मला हजार रुपये देसाल तुम्ही, त्याच्यापेक्षा श्रावण महिना आहे तर आम्ही डांगा तोडून नेतो म्हणून आपण इथे तोडू राहिलो, नाही तर आपल्याला का झाडाची कमतरता आहे का? मावून नाहीत राहिलं ना तिकडे झाडं, का यायच्याच नावानं आहे का? चाल उतर बरं खाली, चाल लवकर, आपण तिकडून आणू तोडून. हे शांता मावशीला पाहू दे का आहे तर तोडू दे तिलेच.
हो रे बा बरोबर आहे तुय, शांताराम भाऊ ना म्हटलं म्हणून आपण आलो इथे, नाही तर आपल्याला काय शोक आला का मोठा या काट्याच्या झाडात बसायचा? आपल्याला काय कमतरता आहे का तिकडे? आपल्याला काय असं थोडी आहे की बेलाची पुडीच विका लागतात तरच आपलं पोट भरेल, नाही तर भरणार नाही काही बी आपलं. हा त्यानं थोडा म्हटलं म्हणून चढलो झाडावर, नाही तर काय चढणार होतो आपण. आणि सांग मग शांता मावशी उतरू का काय तर आता झाडाच्या खाली?
हो का रे, त्यानं सांगितलं का तुम्हाला डांगा तोडाच्या? बरं बरं, काही हरकत नाही, तोडा मग तुम्हाला लागेल तितका तोडा. आणि मला वाटलं का तुम्ही मनानं झाले का, मग पहिले कोण नाही सांगितलं की शांताराम म्हणून सांगितलं म्हणून? त्यानं सांगितलंच तर मी काय काही म्हणणार आहो बापा, त्याच्या पुढे जाता येते का? तोडा मग तुम्ही डांगा.
मग मावशी तुया पुढं तुया घरी देऊन देऊ का संध्याकाळी?
बापा मग तर देवच पावला ना रे, माया एक काम कमी केलं तुम्ही. लय कुणाची लेकरं आहेत हो माय, हे फालतू बोलली बाई या लेकराईले. तोडा रे बा तोडा, लागेल तितका तोडा आणि जा मग शांततेत विका पुळे गिळे. हा वीस रुपयाच्या खाली घेऊ नका कोणाच्या जवळून, किती कष्ट करावं लागते तुम्हाला बी. अं, न्या मग तोडून जितका लागला तितका काय.
अरे म्हटलं मोळीवर काय लावला आज तुम्ही? हे सऱ्या मळीत दांगडो करून ठेवला, ते बेलाच्या डांगान डुंगान मोठे पाकिटं केले कागदाईचे. काय सुरू आहे तुमचं? बेल विकता वाटते तुम्ही आता, श्रावण महिना लागला तर. झाडून ठेव जुळून ठेव जा मळी, नाही तर मग मी हाच रिकामा माया नाताले घेऊन येतो इथे खेळाले आणि सरे काटे करून ठेवसाल, झाडून जुळून ठेवसा तुमचं झालं की. हा अरे बा बुड्या बुड्याचं कामच असते ना ते, मडी झाड झूड साफ सूप ठेवणं हे बुड्या बुड्याचं कामच असते. आता आमच्यासारख्यानं जर हे करत राहिलं तर मग ते वावरातले कामं कोण पाव. म्हणून म्हटलं कसं तुम्ही इथे रोज बसता उठता तसं तर काही हरकत नाही, आम्ही हे जे करू राहिलो तर हे आवरूनच ठेवू, पण रोजच सांगू राहिलो झाडलं बी तर काय होऊ राहिलं बा, तेवढंच आपलं कसं सार्वजनिक ठिकाण कसं चांगलं राहते तेवढ्यानं.
अ, पप्पा म्हटलं मी मोजू लागतो बेल, मला पैसे दे जा मग तुम्ही. हा पैसे देसाल तर मी मोजू लागतो, मला एक दोन येते पटपट म्हणता आणि बात मोजून देतो मी, नाही तर माझा अभ्यास राहिला, मी चाललो घरी. मला आईनं कसं साखर आणायचं सांगितलं म्हणून मी इकडे आलो होतो. सांगा मग मोजू लवकर जाऊ घरी.
आज बोलला अभ्यासाला यायले काम आहे तर, नाही तर असाच फिरते इकडे न तिकडे, इथे खेळायला जाऊ का तिथे खेळायला जाऊ का, चालला मोठा पैसे पाहिजे म्हणते.
अय पैसे गिशे काही नाहीत रे, तुला चॉकलेट आणून दिल दोन, लवकर मोजू लागशील तर मोजू लाग, नाही तर चाल पै घरी, आम्हाला काय मोजता येत नाही का? चालला मोठा पैसे दे जा म्हणून राहिला.
जरा हिशोबा हिशोबानं विक जा, नाही तर करसाल बाया संग भांडण भांडणं राहील ते श्रावण महिना तुमचंच येईल नसलं ते कसं आहे की जरा हिशोबा हिशोबानं देऊन दे जा गावात ज्यानं मागितला त्याले. हे काय लावलं रे बा तुम्ही हे सरसोंग? हा आता का हे कामं कमी पडले तुम्हाला? ते वावरातले काय कमी झाले? कोणाचे ठोक्यानं घेता कोणाचे पटाईनं घेता, आणि आता हे बेलाचे पुळे विकता का? अधिक काय काय करता बा तुम्ही? तुमचे कामं तुम्हाला शोभले बा, हे काय आहेत तर?
हो ना बा, आपल्याला तर खाणं घेणं सरत नाही, यायच्या अंगात भल्लीच काही तरतरी आहे, हे करू का ते करू काही समजून नाही राहिलं काय काय करते तर.
अरे बा कामच आहे ना हे, आपल्या ज्यानं नाही होत काही मोठं पुण्य करणं तर दोन पैसे कमी घेऊन बी बेलाचा पुडा विकला तर कामच आहे ना हे. चोरीची लाज असते माणसाले. हा आपण का चोऱ्या करू राहिलो का कुठे? कामं होत ना हे, कामं करावंच लागणार आहेत. आता काम केलं तर काही अलग थोडी आहे काही हे.
मग मित्रमंडळी तुम्ही बेलाची पुडीकडे विकता का काय? आणि विकतही नसाल तरी बेलाची पुडी विकत तर घेत असाल ना? तुमच्या इकडे कशी काय मजा असते बेलाची पुडी विकत घ्यायची, कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं. सोबतच आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.